या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
अजितदादा अमर रहे, अजितदादा परत या अशा घोषणा देत अत्यंत शोकाकुल वातावरणात आणि शासकीय इतमामात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवावर गुरुवारी दुपारच्या सुमारास बारामती इथं विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे पुत्र पार्थ आणि जय यांनी चितेला अग्नी दिला. यावेळी उपस्थित असलेल्या लाखो जनसमुदायानं अजित पवार अमर रहेच्या घोषणा देत आपल्या नेत्याला अंतिम सलाम केला. अजित पवार यांचं बुधवार दिनांक 28 रोजी सकाळी बारामती इथं विमान अपघातात निधन झालं. त्यांचं पार्थिव काटेवाडी येथील निवासस्थानी ठेवण्यात आलं होतं. सकाळी 10च्या दरम्यान त्यांच्या अंत्ययात्रेस काटेवाडी इथून सुरुवात झाली. हे पार्थिव वाहनातून विद्याप्रतिष्ठान प्रांगणात आणण्यात आलं. इथं केंद्र आणि राज्य सरकारमधील अनेक मंत्री, याचबरोबर विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील लाखो कार्यकर्ते उपस्थित होते. ज्येष्ठ नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह सर्व पवार कुटुंबीय मैदान परिसरात थांबून होतं. या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. बारामती आणि परिसरात कालपासून सर्व व्यवहार बंद होते. बारामतीच्या दिशेने येणाऱ्या हजारो वाहनात अनेक कार्यकर्ते घाय मोकलून रडताना दिसून आले. आपल्या नेत्याच्या पार्थिवाचं एकदा तरी दर्शन मिळावं यासाठी लोक रांगा लावून थांबलेले होते. यात महिला, तरुण आणि वृद्धांची संख्या ही लक्षणीय होती. मोठा पोलीस बंदोबस्त आजूबाजूच्या जिल्ह्यातून तैनात करण्यात आला होता.